जे.सी.बी.ने गाडलेले प्रेत उखरून प्रेताची केली विटंबना. शेलू खुर्द येथील घटना. pusad शहरापासून अगदी 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेलू खुर्द पोस्ट भोजला येथे चक्क जे.सी.बीने स्मशानभूमी उखरून गाडलेले प्रेत उखरून प्रेताची विटंबना केली असल्याची घटना घडली आहे. गाडलेले मृतदेह सुद्धा आता सुरक्षित नसल्याचे गावकऱ्यांमार्फत बोलले जात आहे. सविस्तर बातमी अशी की नंदकिशोर जयस्वाल यांच्या मालकीची असलेली शेत सर्वे नंबर 5 ही शेतजमीन शेख आसिफ, शेख गुलाब, शेख वसीम, शेख गुलाब राहणार वसंतनगर pusad यांनी खरेदी खताने विकत घेतली. जमीन ताब्यात घेतल्यानंतर शेख आसिफ, शेख गुलाब, शेख वसीम, शेख गुलाब यांनी जमिनीची कोणतेही मोजमाप न करता शेतजमिनीसह त्यांच्या बाजूला असलेल्या स्मशानभूमीलाही उखरून काढले. यामध्ये अक्षरशः 2 प्रेत बाहेर आले. यामध्ये स्मशानभूमीमधील सागवानाचे झाडही तोडण्यात आले. ग्रामदैवत असलेल्या मसोबा यांना शेतातून काढून अक्षरशः रस्त्यावर फेकण्यात आले. याबाबत गावकऱ्यांमार्फत शेख आसिफ, शेख गुलाब व शेख वसीम, शेख गुलाब यांना विचारणा केली असता तुम्हाला काय करायचे ते करा, ही जागा आमची आहे अशी उद्धट भाषा वापरली. त्यामुळे नाईलाजास्तव गावकऱ्यांनी शेख आसिफ, शेख गुलाब व शेख वसीम, शेख गुलाब यांच्याविरुद्ध SDO साहेब pusad, DYSP साहेब pusad, तहसीलदार साहेब pusad, विभागीय अधिकारी वन विभाग pusad, ठाणेदार ग्रामीण पोलीस स्टेशन pusad यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल करण्यात आला असून संबंधित व्यक्तीवर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी तसेच मृतदेहाची विटंबना केल्याप्रकरणी कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी असे सदर तक्रार अर्जात नमूद केले आहे. बघू आता याकडे संबंधित विभागामार्फत काय कारवाई करण्यात येते.
मी पंडित रामजी घाडगे, राहणार शेलू खुर्द, पोस्ट भोजला, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी व त्या गावचा मी माजी सरपंच आहे. जेव्हापासून आमचं गाव बसलेले आहे तेव्हापासून तिथं आमची मशानभूमी आहे आणि आम्ही राहत आहोत. पण आज रोजी शेख आसिफ, शेख गुलाब व शेख वसीम, शेख गुलाब या अभयंता यांनी शेत विकत घेतली आहे. तरी शेत सर्वे नंबर 5 येथील नाल्याच्या बांधाला असलेली स्मशानभूमीची जागा उखरून जेसीबीने तेथे गाडलेली समाधीची तोडफोड करून प्रेताची विटंबना केल्याबाबत व स्मशानभूमीमधील लावलेले सागवानाचे झाड तोडून नुकसान केल्यामुळे तसेच त्यांनी घेतलेल्या शेतीतील लिंबाचे झाड तोडून खाली मांडलेला मसोबा काढून टाकून रस्त्यावर आणून फेकून दिल्यामुळे गावकरी लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे गुन्हा नोंद करून कारवाई करावी ही आमची विनंती आहे. आम्ही सर्व अर्जदार खालील सह्या करणारे मौजा शेलू खुर्द, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी आहोत. आमच्या गावातील स्मशानभूमी नाल्यालगत पूर्वपार पासून त्यामध्ये मयत व्यक्तीचे प्रेत गाडलेले आहे. गैरअर्जदार यांनी नंदकिशोर जयस्वाल यांच्याकडून त्यांच्या मालकीची नुकतीच सर्वे नंबर 5 ही जमीन खरेदी खताने विकत घेऊन ताब्यात घेतली आहे. या जमिनीची पूर्वेस लागून आमच्या गावची स्मशानभूमी नाला व स्मशानभूमी लागून नाला आहे. तसेच गैरअर्जदार यांनी घेतलेल्या शेतात लिंबाचे झाड असून त्याखाली मसोबा असून आमचे गावातील लोकांचे दैवत आहे. गैरअर्जदार यांनी विकत घेतलेल्या शेतीची मोजणी न करता व आखणी न करता त्यांनी शेतातील सर्व धुरे जेसीबीद्वारे काढले व सोबतच स्मशानभूमी सुद्धा उखरून त्यातील प्रेत काढून प्रेताची विटंबना केली. तसेच स्मशानभूमीचे हद्दीतील असलेले 25 सागवान झाडे तोडून टाकली आहे. तसेच गैरअर्जदार यांनी शेतात असलेल्या धुऱ्यावरील जेसीबीने लिंबाचे झाड तोडून त्याखाली असलेला मसोबा आमच्या गावातील लोकांचे दैवत तो सुद्धा काढून रस्त्यावर आणून टाकून त्याची विटंबना केली आहे. तसेच स्मशानभूमीत जाण्याकरता नालीवर सिमेंट पाईप टाकून पूल बांधला होता, तोही तोडून टाकून बंद केला. त्यामुळे गावातील लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या आहे. आम्ही गावकरी लोकांनी गैरअर्जदार यांना समजवण्याचा प्रयत्न केला व प्रेत उखडून टाकू नका, विटंबना करू नका अशी विनंती केली असता ही जागा आमची आहे, तुम्हाला काय करायचे करा अशी उद्धट भाषा वापरली. या शेताचे पूर्वीचे मालक कोंडबा पाटील ठाकरे होते. त्यांनी ते शेत काशीनाथ ठाकरे यांना विकले होते. त्यानंतर त्यांनी जनार्दन ठाकरे यांना विकले व त्यांनी वाटणीनुसार ही जमीन विष्णू जनार्दन ठाकरे यांना दिली व विष्णू जनार्दन ठाकरे यांनी राठोड सर यांना विकले व राठोड सरांनी नंदू जयस्वाल यांना विकले व आज पाहतो वरील शेतमालकांनी सदर स्मशानभूमीच्या जागेवर आक्षेप केलेला नाही, अडथळा निर्माण केलेला नाही. परंतु आजचे नवीन शेत खरेदी करणार वरील गैरअर्जदार यांनी मात्र या बाबीची संपूर्ण माहिती असताना सुद्धा जाणीवपूर्वक जेसीबी आणून त्याचे शेतातील धुऱ्यासोबत स्मशानभूमी जागा सुद्धा उखरली व प्रेताची विटंबना केली व तसेच शेतातील दैवत मसोबा सुद्धा काढून रस्त्यावर गोदरीत आणून फेकून दिला. त्यामुळे आम्हा सर्वांच्या भावना दुखावल्या आहे. तरी वरील बाबींची मंडळ अधिकारी व तलाठी मौजा शेलू खुर्द मार्फत स्थळ निरीक्षण व चौकशी करून गैरअर्जदार गुन्हा नोंदवून कारवाई करावी ही यांची कृत्य व यांचे कृत्य थांबवावे, स्मशानभूमी जागेवर अडथळा करू नये अशी ताकीद द्यावी ही विनंती करिता सेवेशी लेखी कैफियत दिली आहे.